दुर्योधनच्या मृत्यूनंतर त्याची पत्नी भानुमतीचे काय झाले? दुर्योधनच्या अधर्मामुळे द्वापार युगात कुरुक्षेत्राचे युद्ध झाले होते. या युद्धामध्ये सगळे कौरव मारले गेले होते. सगळ्यात शेवटी दुर्योधनचा मृत्यू झाला होता. दुर्योधनच्या पत्नीचे नाव भानुमती होते. तर दुर्योधनच्या मृत्यूनंतर भानुमतीचे काय झाले? पांडवांनी त्यांचा शत्रू दुर्योधनच्या पत्नीचे काय केले? पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. महाभारताच्या मूळ ग्रंथांमध्ये दुर्योधनचा उल्लेख बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतो, पण याच ग्रंथांमध्ये दुर्योधनची पत्नी भानुमतीचा उल्लेख दोन ते तीन वेळाच आला आहे. पण दक्षिण भारतातील लोककथांमध्ये भानुमती संदर्भात खूप गोष्टी ऐकायला मिळतात. महाभारतामध्ये द्रौपदीनंतर सगळ्यात सुंदर स्त्री कोण असेल तर ती भानुमती होती. भानुमतीचा जन्म कलिंगचे राजा चित्रांगद यांच्या घरामध्ये झाला होता. लहानपणापासूनच भानुमती खूप सुंदर, सुशील आणि चतुर होती. भानुमती मोठी झाली तेव्हा ती मनातल्या मनात अर्जुनवर प्रेम करत होती. भानुमतीला अर्जुनबरोबर विवाह करायचा होता, पण तिने तिच्या मनातील गोष्ट कधीही तिच्या वडिलांना सांगितली नाही. त्यामुळे भानुमती जेव्हा विवाहयोग्य झाली तेव्हा तिच्या वडिलांनी स्वयंवराचे आयोजन केले. या स्वयंवरामध्ये भाग घेण्यासाठी दूरदूरचे राजा आणि महाराजा आले होते. त्यामध्ये शिशुपाल, जरासंध, रुक्मी, चक्रसहित दुर्योधनसुद्धा आपला मित्र कर्णबरोबर आला होता. भानुमती तर अर्जुनची वाट पाहत होती, पण अर्जुन स्वयंवरामध्ये आला नाही. तेव्हा भानुमती हातामध्ये वरमाला घेऊन दरबारामध्ये पोहोचली. त्यावेळी दरबारात बसलेला दुर्योधन भानुमतीला पाहताच तिच्यावर मोहित झाला. भानुमती हातात माळ घेऊन प्रत्येक राजाजवळ जात होती आणि त्यांना पाहून पुढे जात होती. या क्रमाने भानुमती दुर्योधनजवळ सुद्धा गेली. भानुमतीने दुर्योधनकडे पाहिले, पण त्याच्या गळ्यामध्ये माळ न घालता पुढे निघून गेली. दुर्योधनला ते आवडलं नाही. त्याला तो त्याचा अपमान वाटला. त्यामुळे त्याने स्वतःच्या बळाचा वापर करून माळ त्याच्या गळ्यामध्ये घातली. दुर्योधनच्या अशा वागण्याचा दरबारामध्ये असलेल्या राजांनी विरोध केला.
सगळ्या राजांनी तलवार काढली आणि युद्धासाठी ते दुर्योधनला ललकारू लागले. तेव्हा दुर्योधनचा मित्र कर्ण त्याच्यासमोर ढाल बनून उभा राहिला आणि एक एक करून कर्णाने सगळ्या राजांना हरवले. असं म्हटलं जातं की तिथे शंभरपेक्षा जास्त राजा होते ज्यांना कर्णाने हरवले होते. शेवटी मगध नरेश जरासंधबरोबर कर्णाचे युद्ध झाले. अस्त्रशस्त्राने दोघांमध्ये लढाई झाली. असं म्हटलं जातं की जरासंध आणि कर्णामध्ये एकवीस दिवस युद्ध झाले. शेवटी दोघांमध्ये मल्लयुद्ध झाले आणि शेवटी कर्णाने जरासंधला हरवले. त्यानंतर कर्णाच्या मदतीने दुर्योधनने भानुमतीचे हरण केले. भानुमतीची एक मैत्रीण होती जिचे नाव सुप्रिया होते. दुर्योधन जेव्हा भानुमतीला त्याच्याबरोबर घेऊन येतो तेव्हा सुप्रियासुद्धा भानुमतीबरोबर येते. हस्तिनापूरमध्ये आल्यानंतर दुर्योधन भानुमतीबरोबर आणि कर्ण सुप्रियाबरोबर विवाह करतात. दुर्योधनने भानुमतीचे स्वयंवरादरम्यान हरण केले होते, त्यामुळे राजा चित्रांगदचा खूप अपमान झाला होता. भानुमती तिच्या वडिलांच्या झालेल्या अपमानामुळे खूप दुःखी होती, पण भानुमतीला दुर्योधनला तिचा पती मान्य करण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नव्हता. विवाहानंतर कर्णाबरोबर भानुमतीची मैत्री झाली होती. एक वेळची गोष्ट आहे, जेव्हा कर्ण आणि भानुमती चौसर खेळ खेळत होते तेव्हा अचानक भानुमती खेळ सोडून उठू लागली. झालं असं होतं की दुर्योधन तिथे आला होता आणि त्याला पाहून भानुमती उभी राहिली होती. भानुमतीला उभे राहताना पाहून कर्णाने विचार केला की हरण्याच्या भीतीने ती खेळ सोडून जात आहे. ते पाहून कर्णाने भानुमतीला थांबवण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिच्या गळ्यातील माळ तुटून पडली. जेव्हा कर्णाने दुर्योधनला पाहिले तेव्हा तो काळजीत पडला. तेव्हा त्याला असं वाटलं की दुर्योधन त्याला चुकीचं समजेल, पण दुर्योधनचा कर्णावर आणि भानुमतीवर इतका विश्वास होता की त्याला माहीत होते कर्ण आणि भानुमती त्याचा कधीही विश्वासघात करणार नाही. त्यामुळे कर्ण आणि भानुमतीला काळजीत पाहून दुर्योधन हसून त्यांना म्हणाला, अरे मोती तुम्ही उचलणार की मी मदत करू? त्यानंतर दुर्योधन स्वतः ते मोती उचलतो आणि त्याचं काम संपवून तिथून निघून जातो. दुर्योधनला भलेही महाभारताचा खलनायक म्हटले जाते, पण दुर्योधनला त्याची पत्नी भानुमतीवर खूप विश्वास होता. दुर्योधनमध्ये भलेही खूप वाईट गोष्टी होत्या, पण दुर्योधनमध्ये ही एक चांगली गोष्टसुद्धा होती.
वेळ निघून गेला आणि दुर्योधन आणि भानुमतीच्या दोन मुलांनी जन्म घेतला. दुर्योधनच्या मुलांचे नाव लक्ष्मण आणि मुलीचे नाव लक्ष्मणा होते. कुरुक्षेत्र युद्धामध्ये दुर्योधनच्या मुलाने भाग घेतला होता, पण तो अर्जुनचा पुत्र अभिमन्यूच्या हातून मारला गेला. दुर्योधनची मुलगी लक्ष्मणा तिच्या मातेप्रमाणे खूप सुंदर होती. ती लहानपणापासूनच वीरांगनेप्रमाणे तिचं आयुष्य जगत आली होती. लक्ष्मणा जेव्हा मोठी झाली तेव्हा तिचा विवाह दुर्योधनने त्याचा मित्र कर्णाचा मुलगा वृषसेन बरोबर करण्याची योजना बनवली. लक्ष्मणा वृषसेन बरोबरच मोठी झाली होती, त्यामुळे तिला सुद्धा वृषसेन बरोबर विवाह करायचा होता. पण कुरुवंशाची इज्जत राखून ठेवण्यासाठी दुर्योधनने त्याच्या मुलीसाठी स्वयंवराचे आयोजन केले. आधीच हे ठरवले होते की लक्ष्मणा वृषसेनलाच वरमाळा घालेल, पण नशिबाला दुसरेच काहीतरी मंजूर होते. दुर्योधनची योजना त्यावेळी असफल झाली. जेव्हा लक्ष्मणाच्या स्वयंवरामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि जांबवतीचे पुत्र साम पोहोचतात, साम जेव्हा स्वयंवरामध्ये लक्ष्मणाला पाहतो तो लक्ष्मणावर मोहित होतो. पण त्यांना आधीपासूनच माहीत होते की लक्ष्मणा कर्णपुत्र वृषसेनच्या गळ्यामध्ये वरमाळा घालेल. पण साम स्वयंवरादरम्यान लक्ष्मणाचे हरण करण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर कर्णपुत्र वृषसेन सामला युद्धासाठी ललकारतो. त्यानंतर वृषसेन आणि साममध्ये एक भयानक युद्ध होते. पण या युद्धामध्ये साम वृषसेनला हरवतो आणि लक्ष्मणाचे हरण करून पळवण्याचा प्रयत्न करतो. पण कुरुवंशाच्या सन्मानाच्या रक्षणासाठी भीष्म पितामह आणि द्रोणाचार्य दोघेही सामचा पाठलाग करतात आणि सामला युद्धामध्ये बंदी बनवून हस्तिनापूरमध्ये घेऊन येतात, जिथे दुर्योधन सामला कारागृहामध्ये टाकतो. त्यानंतर कर्णपुत्र वृषसेनने लक्ष्मणाबरोबर विवाह करण्यास नकार दिला, तर दुसरीकडे दुर्योधनने सामला कारागृहामध्ये टाकण्याची बातमी बलरामपर्यंत पोहोचते. सामला त्रासामध्ये पाहून बलराम दुर्योधनच्या महालामध्ये पोहोचतात. बलराम यांच्या अशा रूपाला पाहून दुर्योधन घाबरतो आणि त्याची पत्नी भानुमतीजवळ जाऊन मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करतो.
भानुमती भगवान श्रीकृष्णांची खूप मोठी भक्त होती. तिला सुद्धा मनातून वाटत होते की लक्ष्मणाचा विवाह श्रीकृष्ण पुत्र साम बरोबर व्हावा. आणि जेव्हा दुर्योधनने भानुमतीला समजावून सांगण्यासाठी सांगितले तेव्हा भानुमतीने बलराम यांच्याबरोबर बोलणं करून दुर्योधनला लक्ष्मणाच्या लग्नासाठी तयार केले. त्यानंतर विधीपूर्वक लक्ष्मणाचे लग्न कृष्णपुत्र साम बरोबर झाले. कुरुक्षेत्राच्या शेवटी भीम जेव्हा दुर्योधनचा वध करतात त्यावेळी भानुमतीने अर्जुन बरोबर विवाह करण्याची इच्छा सांगितली. खरं तर द्वापार युगामध्ये असं मानलं जातं, विवाह केल्यामुळे दोन पक्षातील दुश्मनी संपते. भानुमतीला सुद्धा असं वाटत होतं की कौरव आणि पांडवांमधील दुश्मनी संपून जावी. भानुमतीला परत एकदा संपूर्ण परिवार एकत्र आणायचा होता. त्यामुळे अर्जुनसुद्धा भानुमतीबरोबर विवाह करण्याचा प्रस्ताव स्वीकार करतात आणि तिचा त्यांच्या पत्नीच्या रूपामध्ये स्वीकार करतात. कौरव आणि पांडवांमधील दुश्मनी संपवण्यात भानुमतीचे मोठे योगदान आहे. भानुमतीने हे नातं जोडून तिच्या मनातील इच्छासुद्धा पूर्ण करून घेतली. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.